नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भूगोल या विषयाअंतर्गत भाग 10मध्ये संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता देश भारतापासून केवळ सागरी सीमेने वेगळा झाला आहे? तर तो देश आहे मालदीव. मालदीव हा भारताचा शेजारी देश आहे, पण त्यासोबत जमिनीची सीमा नाही, फक्त समुद्री सीमा आहे. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. पुढे, पर्वतीय प्रदेशात उतारावर पायऱ्या कापून कोणत्या प्रकारची शेती केली जाते? तर मित्रांनो, डोंगराळ भागात उतार असल्यामुळे पाणी वाहून जाऊ नये म्हणून पायऱ्या करून शेती केली जाते, यालाच पायऱ्यांची शेती असं म्हणतात. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. पुढे, भारतातील पूर्व किनारपट्टीचे कोणत्या प्रकारची किनारपट्टी म्हणून वर्णन केले जाते? पूर्व किनारपट्टी, जी भारताची पूर्व किनारपट्टी आहे तिथे समुद्राची पातळी कमी झाल्यामुळे जी किनारपट्टी उघडी पडते त्यालाच उद्गत किनारपट्टी असं म्हटलं जातं. म्हणून पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. पुढे, हिवाळ्यात पश्चिमी जेट प्रवाहाचे महत्त्व काय आहे? पश्चिमी जेट वारे म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे वेगाने वाहणारे जोरदार वारे. तर मित्रांनो, हे जे पश्चिमी जेट वारे आहे हे वातावरणाच्या ट्रोपोस्फेअर थरात असते आणि ते भारतात पश्चिमी वाऱ्यांचा प्रभावाखाली येण्यास ते मार्गदर्शन करतात. म्हणून पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. पुढे, कोसी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कोसी ही नदी आहे गंगे नदीची उपनदी. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. तिला बिहारचे दुःखाश्रू असेही म्हणतात, कारण ती वारंवार पूर आणते ही कोसी नदी. पुढे, रंगनाळी धरण कोठे आहे? रंगनाळी धरण हे जलविद्युत प्रकल्पासाठी वापरले जाते. आणि मित्रांनो, रंगनाळी नदीवर असलेले हे धरण आहे. रंगनाळी धरण, रंगनाळी नदी ही सुबनसिरी नदीची उपनदी आहे आणि हे आहे अरुणाचल प्रदेशामध्ये. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. पुढे, गंगा मैदान डॅश आणि तिस्ता नद्यांच्या मध्ये पसरलेला आहे. तर गंगेचे मैदान जे आहे ते कोणत्या दोन नद्यांमध्ये तो पसरलेला आहे? तर तो घागर नदी आणि तिस्ता नदी या दोन नद्या दरम्यान आहे. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. गंगा मैदान विस्तारलेले आहे ते घागर आणि तिस्ता नदी या दरम्यान. पुढे, चिलिका सरोवर डॅश येथे आहे. तर चिलिका सरोवर आहे पर्याय क्रमांक 3 डेल्टा, महानदी डेल्टा. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल.
चिल्का हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर असून ते ओडिशामध्ये आहे. पुढे, उत्तर भारतीय मैदानाचा कोणता प्रदेश जुन्या गाळाने बनलेला आहे? उत्तर भारतात. तर मित्रांनो, जुना गाळ म्हणजेच त्याला म्हटलं जातं भांगर. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. आणि नवा गाळाचा प्रदेश म्हणजे खादर. तर इथे आपल्याला जुना गाळ म्हटलेला आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक 3 हाच योग्य उत्तर होईल. पुढे, भारतातील पश्चिम किनारपट्टीच्या मैदानांचे वर्गीकरण कोणत्या प्रकारच्या किनारपट्टीच्या मैदानांमध्ये केले जाते? तर ते केले जाते निमग्न किनारपट्टीचे प्रदेश. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. समुद्र पातळी वाढल्यामुळे जी किनारपट्टी समुद्रात बुडालेली दिसते तिला निमग्न किनारपट्टी असे म्हणतात. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. पुढे, भारतामध्ये वाऱ्यांच्या दिशेतील हंगामी बदलामध्ये कोणता घटक सर्वात प्रभावी भूमिका बजावतो? तर तो आहे मोसमी दाब प्रणाली. पर्याय क्रमांक 4 बरोबर उत्तर होईल. वर्षातील वेगवेगळ्या ऋतूंमध्ये हवेच्या दाबात बदल होतो. या दाबातील बदलांमुळे वाऱ्यांची दिशा बदलते. यालाच मोसमी दाब प्रणाली असं म्हणतात. पुढे, खालीलपैकी कोणत्या मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता सर्वाधिक असते? जे पाणी धरून ठेवते ती मृदा, ती कोणती मृदा आहे? काळी मृदा, त्यालाच म्हटलं जातं रेगूर मृदा. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. काळ्या मातीत चिकण मातीचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्यामध्ये जास्त असते. पुढे, भारत भूतान सीमा प्रामुख्याने यापैकी कशाने निश्चित केलेली जाते? अर्थात भारत आणि भूतान या दोन देशांची सीमा कशाद्वारे निश्चित केलेली आहे? तर ती आहे पर्वत आणि केलेल्या करारामुळे. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. भारत भूतान सीमा प्रामुख्याने हिमालय पर्वतरांगा आणि आंतरराष्ट्रीय करारांवर ते आधारित आहे. पुढे, पुलिकट सरोवर एक खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या दोन राज्यांमध्ये पसरलेले आहे? पुलिकट सरोवर हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. या सरोवराचा मोठा भाग आंध्र प्रदेशामध्ये आहे आणि दक्षिणेकडे तामिळनाडूमध्ये आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. पुढे, सातपुडा पर्वतरांग द्वीपकल्पीय पठाराचा एक भाग आहे आणि ती कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान स्थित आहे? सातपुडा पर्वतरांग जे महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे, तर ते कोणत्या दोन नद्यांदरम्यान आहे? तर उत्तरेला आहे नर्मदा नदी आणि दक्षिणेला आहे तापी नदी. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. नर्मदा उत्तरेस वाहते तर तापी ही पर्वतरांगेच्या दक्षिणेस वाहते. पुढे दोआब म्हणजे दोआब म्हणून ओळखला जाणारा प्रदेश खालीलपैकी कशाच्या मध्ये स्थित आहे? दोआब. दोआब म्हणजे मित्रांनो दो म्हणजे दोन आणि आब याचाच अर्थ असा की पाणी, दोन पाणी मध्ये असलेला तो प्रदेश. तर दोन पाणी अर्थात दोन नद्यांमधील असलेला तो प्रदेश. पर्याय क्रमांक 1 आपला योग्य उत्तर होईल. भारतातील सर्वात उंच धरणांपैकी एक असलेले टिहरी धरण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? टिहरी धरण हे कोणत्या राज्यामधील आहे मित्रांनो? तर ते आहे पर्याय क्रमांक 3 उत्तराखंड येथे. टिहरी धरण हे भागीरथी नदीवर ते बांधलेले आहे धरण. पुढे महान भारतीय मैदाने प्रामुख्याने कोणत्या नदी प्रणालीने बनलेली आहे? तर महान जी भारतीय मैदानी प्रदेश आहे तर ती सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन नद्यांच्या समूहाने ते बनलेली आहे प्रणालीने. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर उत्तर होईल. पुढे उर्वरा आणि उसारा हे डॅशचे प्राचीन भारतीय व्यापक वर्गीकरण आहे. तर मित्रांनो हे कशाचे वर्गीकरण केलेले आहे प्राचीन भारतामध्ये उर्वरा आणि उसारा? तर हे वर्गीकरण केले जात होते माती या घटकाचे. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. प्राचीन भारतात मातीचे वर्गीकरण उर्वरा आणि उसारा असे केले जात असे. उर्वरा म्हणजे मित्रांनो सुपीक आणि उसारा म्हणजे नापीक, अशा पद्धतीने वर्गीकरण केले गेले होते. पुढे अंकलेश्वर आणि कलोल ही दोन तेलक्षेत्रे डॅशमधील आहेत. अंकलेश्वर आणि कलोल ही दोन्ही तेलक्षेत्रे जे आहेत ते गुजरात राज्यामधले आहेत. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर होईल. पुढे खालीलपैकी भारतातील जिप्समचे सर्वात मोठे उत्पादक राज्य कोणते? जिप्सम जे बांधकामामध्ये वापरलं जातं, जिप्सम प्लास्टर, तर त्या जिप्समचे सर्वात मोठे उत्पादक राज्य तर ते आहे राजस्थान. मित्रांनो याचे कारण म्हणजे राजस्थानात वाळवंटी प्रदेश असल्याने तिथे जिप्सम मोठ्या प्रमाणात आढळतो.
पुढे, खालीलपैकी कोणता धातू निसर्गात मुक्त अवस्थेत असतो? मुक्त अवस्थेत जो धातू आहे तो आहे प्लॅटिनम. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. म्हणजे नैसर्गिकरित्या शुद्ध स्वरूपात तो आढळतो, मुक्त स्वरूपात, कारण तो ऑक्सिजन, पाणी किंवा इतर घटकांशी तो सहज प्रतिक्रिया करत नाही, प्लॅटिनियम हा धातू. पुढे, भारतातील पहिली युरेनियमची खाण कोणत्या राज्यात आढळली? युरेनियमची खाण तर ती आढळली होती उत्तराखंड येथे, सॉरी मित्रांनो, झारखंड येथे. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल. झारखंड येथे जादूगडा या ठिकाणी युरेनियमची पहिली खाण आढळली होती. पुढे, खालीलपैकी कोणत्या खनिजाला येलो केक म्हणून देखील ओळखले जाते? येलो केक तर असा धातू असेल मित्रांनो, त्याचा कलर येलो असेल म्हणून त्याला येलो केक म्हणून ओळखले जाते. तर तो धातू कोणता? तो धातू आहे युरेनियम. पर्याय क्रमांक 2 योग्य उत्तर होईल. युरेनियमच्या स्वरूपालाच येलो केक असं म्हणतात. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिली आंतरराज्यीय आंतरदेशीय नैसर्गिक वायू पाईपलाईन असलेल्या HVJ पाईपलाईनमध्ये V अक्षराचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो, ही जी पाईपलाईन आहे ती अनेक राज्यांना जोडणारी पहिली मोठी आंतरदेशीय गॅस पाईपलाईन आहे आणि HVJ म्हणजेच हजिरा, विजापूर आणि जगदीशपूर हे असे शहरांची नावं आहेत. अर्थातच वीचा अर्थ होईल विजयपूर, म्हणून पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. नैसर्गिक वायूची ही पाईपलाईन आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही 25 प्रश्न बघितली, त्यामागचे कन्सेप्ट आपण जाणून घेतलेत. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.